गुन्हेगारी टोळ्यांमध्ये एक अलिखित नियम असतो, वैर वैरातच ठेवायचं. मित्र, कुटुंबीय आणि नातेवाईक यांच्याकडे वाकड्या नजरेनेही पाहायचं नाही, त्यांना स्पर्श देखील करायचा नाही. सरकारी नियमांप्रमाणे या टोळ्या हा नियम जो अलिखित असला तरी तो पाळत असतात. या टोळ्यांनी हा नियम मोडला आणि गुन्हेगारी विश्वातला कुटुंबियांना टार्गेट करण्याचा नो फॅमिली रूल मोडला. याच नियमभंगातून गेल्या वर्षभरामध्ये गुन्हेगारीशी संबंध नसलेल्या दोन जणांचा बळी गेलाय. गुन्हेगारी विश्वातला अलिखित नियम मोडल्याने पुण्यातल्या आंदेकर आणि गायकवाड टोळी युद्धाचा भडका उडाला आहे. कोयता आणि गोळीबाराने खून करणे हा पुण्यातील गुन्हेगारीचा नवा पॅटर्न. या पॅटर्नमुळे खुनानंतर दहशतीचे सावट निर्माण करून निशाणी पाठीमागे ठेवली जाते. पुण्यातील गुन्हेगारी तशी लाठ्या काठ्यांपर्यंतच मर्यादित होती, मात्र आता ती गोळीबार आणि कोयत्यापर्यंत गेली आहे. पुण्याच्या गुन्हेगारी विश्वात सुरुवातीपासूनच आंदेकर टोळी सक्रिय आहे. पुण्यातील पहिली टोळी म्हणूनही या टोळीला ओळखतात. पुण्याला हादरवणाऱ्या आंदेकर आणि गायकवाड टोळीचा संघर्ष तसा नजीकच्या काळातलाच. आर्थिक कारणातून सोमनाथ गायकवाड आणि आंदेकरात वादविवाद झाले आणि सोमनाथने स्वतंत्र अस्तित्व निर्माण करत आंदेकर टोळीशी पंगा घेतला. आंदेकर गायकवाड टोळी टोकाचे युद्ध पेटले ते दोन हजार तेवीस पासून. ऑक्टोबर दोन हजार तेवीस मध्ये निखिल आखाडे आणि अनिकेत दुधभाते यांच्यावर आंदेकर टोळीकडून हल्ला करण्यात आला आणि तेव्हापासून गायकवाड टोळी या हल्ल्याचा बदला घेईल असा अंदाज होता आणि एक सप्टेंबर दोन हजार चोवीस ला हा अंदाज खरा ठरला. गायकवाड टोळीने वनराज आंदेकरचा गोळ्या झाडून आणि कोयत्याने वार करत खून केला. वनराजची ही हत्या आंदेकर टोळीच्या वर्मी घातलेला घाव होता. आता आंदेकर टोळी त्याचा बदला घेईल अशी भीती व्यक्त होत होती आणि ऐन गणेशोत्सवाच्या धामधुमीत पाच सप्टेंबरला वनराज याच्या खुनातील आरोपी गणेश कोमकरच्या मुलाचा आयुष कोमकरचा गोळ्या झाडून खून करण्यात आला.
आयुष कोमकर मर्डर केसमध्ये क्राईम ब्रांचने आणि समर्थ पोलीस स्टेशन ह्यांच्या संयुक्त विद्यमाने आतापर्यंत आठ आरोपी हे अटक करण्यात आलेले आहे. त्यामध्ये घटना घडल्याच्या दुसऱ्याच दिवशी यश सिद्धेश्वर पाटील आणि अमित प्रकाश पाटोळे हे दोन आरोपी अटक करण्यात आले होते आणि त्यांना कोर्टात हजर करण्यात आलं होतं आणि त्यांचा पी सी आरसुद्धा घेण्यात आला होता. त्या व्यतिरिक्त काल अमन युसुफ पठाण आणि सुजल राहुल मेरगू हे दोन आरोपी हे अटक करण्यात आलेले आहेत. ह्यामध्ये पहिली जी दोन नावं घेतली मी, यश सिद्धेश्वर पाटील आणि अमित प्रकाश पाटोळे आणि अमन युसुफ पठाण आणि सुजल राहुल मेरगू हे चार आरोपी त्या गुन्ह्यामध्ये ह्यांचा सक्रिय सहभाग दिसून येत होता. ह्याच्यामध्ये जो मयत व्यक्ती आहे त्याच्यावर फायर करणे, रेकी करणे, टेहळणी करणे ह्या सगळ्या गोष्टींमध्ये ह्यांचा सहभाग निष्पन्न होत होता. असे हे चार आरोपी आपण अरेस्ट केले आहे. त्या व्यतिरिक्त ह्या गुन्ह्यातले जे प्रमुख आरोपी आहे त्यामध्ये बंडू अण्णा आंदेकर, तुषार वाडेकर, स्वराज वाडेकर आणि वृंदावनी वाडेकर ह्यांना सुद्धा काल रात्री आपण ताब्यात घेतलं आहे आणि आज पहाटे त्यांना पुण्यामध्ये आणून आपण समर्थ पोलीस स्टेशनकडे त्यांना हस्तांतरित केलेलं आहे.
पोलिसांच्या रेकॉर्डनुसार वनराज याचा गुन्हेगारीशी संबंध नव्हता, तसाच आयुष याचा देखील गुन्हेगारीशी संबंध नसताना त्याला टार्गेट करून ठार मारले गेले. टोळ्यांच्या या संघर्षात मामा भाच्याचा बळी गेलाय. आता वनराज याच्या खुनाचा बदला आयुषच्या रूपात घेतला गेलाय आणि टोळ्यांचा अलिखित नियम पुन्हा मोडला गेलाय. मात्र या संघर्षाने गुन्हेगारी विश्वात खळबळ तर उडालीच, पण हा नियमभंग आता आणखीन किती जणांचा जीव घेणार असा भयावह प्रश्न देखील उपस्थित झाला आहे. NavaRashtra multimedia, Pune.